तर आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त 1 कप दुधापासून ही मस्कमेलन कुल्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. म्हणजेच इथे आपण खरबुजाची आईस्क्रीम कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. यामध्ये आपण कुठलीही व्हिप क्रीम, मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा अजिबात वापर केलेला नाही. फक्त 1 कप दुधापासून ही कुल्फी बनवलेली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एका वाटीमध्ये पाव कप दूध घेतलेलं आहे. पाव कप दुधामध्ये इथे आपल्याला 2 कप कस्टर्ड पावडर घ्यायचे. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा फ्लेवर यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर 4 चमचे तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता किंवा 4 चमचे इथे तुम्ही कस्टर्ड पावडर वापरू शकता. दोन्हीपैकी कुठलाही एक वापरलं तरी देखील चालेल. तर आता इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि कस्टर्ड पावडरची स्मूथ स्लरी बनवून तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही गाठी तयार होता कामा नये अशा पद्धतीने छान अशी स्लरी करून बाजूला ठेवून देऊया. आणि आता इथे आपल्याला एक खरबूज घ्यायचा आहे. तर इथे मी ह्या लहान साईजचा खरबूज घेतलेला आहे. तर आता हा खरबूज आपण कट करून घेऊया आणि यातला आपल्याला संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण एक खरबूज वापरणार आहे. तुम्ही अर्धा वापरला तरी देखील चालेल, पण पूर्ण एक वापरा म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. तर आता यामधल्या ज्या बिया आहेत ते आपण साईडला करून घेऊया आणि त्यानंतर यातला संपूर्ण गर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने ही खरबुजाची आईस्क्रीम खायला अतिशय सुंदर अशी लागते आणि शिवाय हेल्दीसुद्धा बनवून तयार होते. मुलांना सारखं सारखं बाहेरचं आणून देण्यापेक्षा अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मस्कमेलन कुल्फी तुम्ही घरीच बनवून एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप छान बनवून तयार होते. यामध्ये आपल्याला कुठलीही व्हिप क्रीम वगैरे वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. तर बोलता बोलता इथे मी संपूर्ण खरबुजाचा गर काढून घेतलेला आहे. तर आता हा संपूर्ण खरबुजाचा जो गर आहे तो आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही. फक्त हे खरबूज आपल्याला मिक्सरला छान असं फिरून घ्यायचे, म्हणजेच याचा आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचे. तर इथे पहा, इथे आपला हा खरबुजाचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. हे सुद्धा आपण आता थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी 1 कप दूध घेतलेला आहे. तर दूध इथे तुम्ही फुल फॅट गाईचं, म्हशीचं कुठलंही दूध वापरू शकता. तर इथे माझ्याकडे गाईचं दूध होतं, तर इथे मी गाईचंच दूध घेतलेलं आहे. तर 1 कप दूध घेतलं, त्यामध्ये पाव कप साखर घातलेली आहे. खरबूज इथे खूप जास्त गोड होतं, त्यासाठी मी पाव कप साखर घातलेली आहे. तुमचं खरबूज किती गोड आहे त्या अंदाजानुसार यामध्ये साखर घालू शकता. तर आता ही साखर या दुधामध्ये विरघळून घेऊया आणि दुधाला एक उकळी काढून घेऊया. तर इथे आपल्याला दूध आटवायचं वगैरे नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर जी सुरुवातीला आपण कॉर्नफ्लॉवर आणि कस्टर्ड पावडरची स्लरी बनवून ठेवलेली होती ती पुन्हा एकदा बुडातून छान असं ढवळून घ्यायचे. काय होतं ना, कॉर्नफ्लॉवर आणि कस्टर्ड पावडर हे तळाला जाऊन बसतं, त्यासाठी पुन्हा एकदा ढवळून घ्या आणि मगच या दुधामध्ये ॲड करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर किंवा कस्टर्ड पावडरची स्लरी ॲड करत असताना एका हाताने ॲड करायचं आणि दुसऱ्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, यामध्ये गाठी अजिबात तयार होत नाहीत.
कॉर्नफ्लॉवर आणि कस्टर्ड पावडरची स्लरी घातल्यानंतर हे मिश्रण लगेचच दाटसर व्हायला लागतं. तर गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी गॅसवर एक 4 ते 5 मिनिटे आपल्याला हे असंच सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यावरती छान अशी ग्लेज आलेली आहे, म्हणजे यावरती एक चकाकी आलेली आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे दाटसर झालेलं आहे. तर समजायचं इथे आपलं हे मिश्रण तयार झालंय. तर आता यामध्ये आपण जो खरबुजाचा ज्यूस तयार केला होता तो ॲड करून घेऊया. तर इथे मी तुम्हाला कपाने सुद्धा मोजून दाखवते. तर ज्या कपाने 1 कप दूध घेतलं होतं त्याच कपाने 1.5 कप इथे माझा हा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ज्यूसचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी थोडंसं जास्तच वापरलेलं आहे. याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो या कुल्फीमध्ये, त्यासाठी थोडंसं जास्त प्रमाणामध्येच यामध्ये ज्यूस वापरा. तर खरबुजाचा ज्यूस यामध्ये ॲड केल्यानंतर परत एक 3 ते 4 मिनिटे हे मिश्रण आपण सतत हलवत छान असं शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिटानंतर परत एकदा तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आणखीन थोडंसं दाटसर झालेलं आहे आणि यावरती छान अशी ग्लेज आलेली आहे, चकाकी आलेली आहे. तर ह्या स्टेजला इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर कुल्फी जी आहे ती थोडीशी कडवट तयार होते. त्यासाठी फक्त 3 ते 4 मिनिटे शिजवायचं आणि गॅस बंद करून टाकायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केला आणि आता हे आपण रूम टेम्परेचरवरती असंच थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण खूप जास्त दाटसर झालेलं आहे. तर आता हे काय करायचं, परत एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला हे आपल्याला फिरून घ्यायचे. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी कुठेही जराही आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे पहा, इथे मी हे मिश्रण संपूर्ण मिक्सरला एकदा फिरून घेतलं आणि अगदी स्मूथ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण ही कुल्फी सेट करण्यासाठी इथे मी छोटे छोटे जे स्टीलचे ग्लास असतात ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर कुल्फी मोल्ड असेल तर त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने ह्या एखादा मोठ्या ग्लासमध्ये सेट करून घेऊ शकता, म्हणजे तुम्ही याची रोल कट आईस्क्रीमसुद्धा बनवू शकता. तर इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत. तर आता आपण याला कव्हर करण्यासाठी इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर इथे तुम्ही फॉईल पेपर किंवा एखादा प्लास्टिकसुद्धा वापरू शकता, पण याला कव्हर करणं खूप गरजेचं आहे. कव्हर केल्याने यामध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाहीत आणि अगदी छान अशी स्मूथ आपली ही आईस्क्रीम बनवून तयार होते. यामध्ये बर्फ वगैरे तयार होत नाही, त्यासाठी याला कव्हर करणं खूप गरजेचं आहे. तर संपूर्ण ग्लासला मी अशाच पद्धतीने ह्या बटर पेपरने कव्हर करून घेते आणि याला सेट करण्यासाठी इथे मी रबर वापरलेला आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण ग्लासला आपण छान असं कव्हर करून घेऊया.
तर इथे
पहा, इथे मी संपूर्ण ग्लासला छान असं कव्हर करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण 10 ते 12 तासासाठी किंवा रात्रभर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी पाहूया. तर दुसऱ्या दिवशीचे दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजता मी ही कुल्फी डिमोल्ड करत आहे. तर सकाळी सकाळीच माझ्या मुलाने यातली एक कुल्फी काढून सुद्धा खाल्लेली आहे. पण असो, आता आपण जे बाकीचे राहिलेले ग्लास आहेत ते डेमोल्ड करून घेऊया. तर यावरचा मी बटर पेपर काढून टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल तयार झालेले नाहीत. यावर इथे छोटे छोटे बबल्स आलेले आहेत, म्हणजे इथे आपली कुल्फी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तर संपूर्ण ग्लास इथे मी कवर काढून घेतलेले आहेत. तर आता हे आपण डिमोल्ड करून घेऊया. तर सगळ्यात आधी जे आपण छोटे ग्लास आहेत त्यामधली कुल्फी जी आहे ती काढून घेऊया. तर थोडंसं हाताने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, मध्यभागी कुल्फीची स्टिक आहे ती ॲड करायची आणि ही कुल्फी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पहा काय मस्त अशी ही कुल्फी निघालेली आहे, अजिबात कुठेही तुटलेली वगैरे नाही. तर अशाच पद्धतीने संपूर्ण कुल्फी मी इथे काढून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या ग्लासमधली राहिलेली सुद्धा कुल्फी आपण बाहेर काढून घेऊया. तर चाकूच्या सहाय्याने आपण हे सुद्धा डिमोल्ड करून घेऊया. तर पहा अगदी सहज ही निघालेली आहे, ग्लासला चिटकून वगैरे अजिबात बसलेली नाही. तर आता हे तुम्हाला मी कट सुद्धा करून दाखवते. तर कट करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता किती स्मूथ टेक्स्चर आलेला आहे, अजिबात यामध्ये बर्फ वगैरे तयार झालेला नाही. अतिशय सुंदर अशी इथे आपली मस्कमेलन कुल्फी बनवून तयार झालेली आहे. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने ग्लासमध्ये सेट करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने रोल सुद्धा करून घेऊ शकता. तर ह्याला सजवण्यासाठी इथे मी अगदी बारीक कट केलेला पिस्ता यावरती डेकोरेट करून घेतलेला आहे. तर इथे पहा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये इथे आपली मस्कमेलन कुल्फी बनवून तयार झालेली आहे. तर अतिशय स्मूथ अशी ही कुल्फी बनवून तयार होते. यामध्ये आपण व्हिप क्रीम, मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा अजिबात वापर केलेला नाही, तरी सुद्धा याचं टेक्स्चर पहा किती स्मूथ आलेला आहे. अशी ही हेल्दी आणि अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही मस्कमेलन कुल्फी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला subscribe नक्की करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका रेसिपी बरोबर. धन्यवाद.